जागतिक रक्तदान दिनाचं औचित्य साधून गोंदियात सर्जन असोसिएशनच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या रक्तदान शिबिरात गोंदिया जिल्ह्यातील रक्तदात्यांसह गोंदियातील डॉक्टरांनी रक्तदान केलंय. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यानं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात नाही, त्यामुळे रक्ताचा तुटवडा जाणवत असल्यानं ऑपरेशन करण्यासाठी येत असलेल्या रुग्णांना तसेच प्रसूतीकरता रुग्णालयात येणाऱ्या महिलांना, त्याचबरोबर सिकल सेन्स ग्रस्त रुग्णांना रक्ताची अधिक गरज भासते. त्यामुळे संपूर्ण देशात चौदा जूनला जागतिक रक्तदान दिन साजरा करण्यात येतो. तरी गोंदियात दरवर्षी पंधरा जून सर्जन असोसिएशनच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत असून काल आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान दिनाचं औचित्य साधून डॉक्टरांसह इतर साठच्या वर रक्तदात्यांनी रक्तदान केलंय.
रक्तदानाचं महत्त्व तर सर्वच अ, गरजू रुग्णांना रक्त लागतो. रक्त एक बॉटल दिल्यानंतर कमीत कमी तीन लोकांचे जीव वाचतात. त्यामुळे रक्तदान त्यामुळेच रक्तदानाला सर्वश्रेष्ठ दान म्हणले जाते. आज अ, गोंदिया सर्जन असोसिएशन यांच्यातर्फे अनन्या हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यात आम्ही स साठ ते सत्तर रक्त बॅग्स जमा झाल्या आहेत आमच्याकडे. आम्ही सर्व रक्तदात्यांचे मनापासून आभार मानतो. Thank you.
अ, महत्त्वाचं म्हणजे की अ, उन्हाळ्याच्या दिवसात अ, रक्तांचा खूप अ, तुटवडा निर्माण होतो. तो एप्रिल ते जूनमध्ये सगळ्यात जास्त तुटवडा आपल्या रक्तपेढीमध्ये, एकच शासकीय रक्- रक्तपेढी असल्याकारणाने आपल्याकडे रक्तदान शिबिरे अ, उन्हाळ्यामध्ये खूप कमी आयोजित होतात. त्यामुळे रक- कारण की रक्ताचा तुटवडा अ, तसं निर्माण होत नाही. रक्त रक्त जेवढं जेवढ्या प्रमाणात जातो त्यापेक्षा जास्ती आपल्याकडे रक्तदान शिबिरे होऊन अ, होतात आणि अ, रक्तदान शिबिरेच त्याचे एकमात्र अ, संकलनाचं एक अ, अ, हे सोर्स आहे. ते सोर्स नसलं की ते आपलं एक एकही रक्तदान शिबिर न झाल्याने आपल्याकडे रक्तदान अ, रक्त पुरवठा होत नाही व्यवस्थित. तर अ, मी अ, ह्या रक्तदान शिबिरांना किंवा कुठल्याही आयोजकांना सांगतो की जेवढ्यात जास्त रक्तदान शिबिरे अ, एप्रिल टू अ, जून महिन्यात होतील त्याचं जास्त आपल्याला चांगल्या प्रकारे भरपाई करता येईल, कारण की हा सगळ्यात जास्त अ, क- तटी अटा अटीतटीचा आम- आमच्यासाठी तरी महिना आहे.
ये कैंप में बहुत अच्छा रिस्पांस लोगों का मिल रहा है और इस समय में जब ब्लड बैंक में सबसे ज़्यादा ब्लड की ज़रूरत है, सर्जन्स एसोसिएशन की तरफ से हम लोग का जो काम है इसके लिए मावले सर और डीन सर ने भी बहुत ज़्यादा अप्रिसिएशन किया है और हम लोगों ने अराउंड सेवेंटी ब्लड अभी तक के जमा हो चुके हैं. ये बहुत पॉजिटिव रिस्पांस मिला है लोगों से और अभी भी लोग स्वस्फूर्ति से आके जमा कर रहे हैं, जबकि दो बजने का टाइम हो गया है, जो टाइम खत्म होने का टाइम है, अभी भी पंद्रह लोग वेटिंग में खड़े हुए हैं. Thanks everyone और हम सभी लोगों का धन्यवाद करना चाहते हैं और सर्जन्स एसोसिएशन की तरफ से हर साल हम पंद्रह जून को इस तरह का प्रोग्राम आयोजित करेंगे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.